नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBMTV9 न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी संविधान चौकामध्ये आहे आणि संविधान चौकामध्ये हा आपण बघू शकता, महाराष्ट्र आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेच्या वतीने धरणे आंदोलन सुरू आहे. नेमकी त्यांची काय मागणी आहे, आपण ते त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव मंगेश अमुजी भिसीकर आहे. मी मागच्या 4-5 वर्षापासून आरोग्य मित्र ॲज अ पोस्ट काम करत आहे. आणि आमच्या मागण्या अशा आहेत की आम्हाला सध्या तरी किमान वेतनप्रमाणे 26,000 वेतन द्यावं. आणि एक सिम्पलसं आपल्या देशाचं इकॉनॉमिक्स आहे की आपल्या देशाची जेव्हा महागाई 6%ने वाढते आहे आणि मागच्या काही वर्षापासून आमची पगारवाढामध्ये एक पण रुपयाची वाढ झालेली नाही आहे, तर ॲज अ इन्फ्लेशननुसार आमची पण वाढ झाली पाहिजे पगारात, असं माझं म्हणणं आहे.
किती वर्ष झाले तुम्ही आरोग्य सेवक म्हणून काम करत आहात, मित्र म्हणून?
आता सर्वजण अलग अलग वर्ष झाले आहे, ज्यांनी काही 10 वर्षापासून आहे, काही 12 वर्षापासून आहे. मला आता 3 वर्ष, 3.5 वर्ष झाले मी इथे काम करत आहे. तेव्हापासून एकही रुपया पेमेंट वाढला नाही आहे आमचा.
तुम्ही कंत्राटी पद्धतीवर आहात का?
हो, आधी होतो, आता पेरोलवर केलं आहे त्यांनी, पण पेमेंट कमी आहे.
किती पगार भेटतो?
असं आहे. आता 11,465 रुपयेच मिळतो आहे.
मागणी काय आहे तुमची?
मागणी आहे आमची, किमान वेतन अधिकारानुसार आम्हाला 26,000 पेमेंट करून द्यावा, अशी सर्वांची मागणी आहे. जेवढे पण आपल्या महाराष्ट्राभरचे जेवढे आरोग्य मित्र कर्मचारी स्ट्राईकवर आहेत, त्यांचं सर्वांचं असंच म्हणणं आहे. आणि CITUच्या वतीने आम्ही स्ट्राईक करत आहे, त्यांच्याशी बोलून असं आहे.
तुम्ही काय सांगाल?
सर, माझं म्हणणं तर मी स्मिता बोरकर, नागपूर जिल्हा.
तुमचं नाव सांगा.
आणि आम्ही आता मला पण 8 वर्ष झाली आहेत या आरोग्य मित्राच्या सेवेमध्ये. मला 8 वर्ष आता पूर्ण होणार आहेत सर. तर या इतक्या गेल्या वर्षामध्ये सर्व्हिस देत असताना मी पण 6,000पासून काम केलेलं होतं आणि 6,000नंतर आमचा 10,000 आणि 10,000नंतर आमचा 11,640 जो आम्हाला पेमेंट मिळतो, तेवढ्या याच्यामध्ये सर आता आमचं काही भागत नाही आहे. आणि वाढत्या महागाईनुसार पण आम्हाला असं वाटते सर की नक्कीच आमची पेमेंट वाढ व्हायला पाहिजे. कमीत कमी किमान वेतन जे असते ते आम्हाला लागू व्हायला पाहिजे सर. आणि एक छोटंसं उदाहरण मी द्यायला मला हरकत नाही आहे की आशाताई आणि अंगणवाडी सेविका ज्या असतात त्या 8वी ते 10वी वर्ग शिकलेल्या असतात. तर त्यांना जेव्हा आपली सरकार 15,000 वेतन त्यांना देऊ शकते, तर मग आम्ही ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट झालेले लोक इथे आहोत, तर मग आम्हाला 25,000 सॅलरी का नाही मिळायला पाहिजे? आम्ही कुटुंब सर, आता प्रत्येकाचा विचार केला तर आपलं कुटुंब, आपले मुलं बाळं, आपल्यावर जे लोक पूर्णपणे डिपेंडेंट आहेत, तर इतकं 11,640 पुरेसं वेतन नाही आहे सर.
कुटुंब वगैरे असेल?
11,640 वेतनावर हे आरोग्य मित्र काम करतात. ते पुरेसे वेतन नाही, कारण महागाईनुसार त्यांच्या वेतनामध्ये वाढ व्हायलाच हवी. तुमचं नाव काय आहे?
माझं नाव मनीषा सोनवाने आहे. मी आपली ही जी एकत्रित आयुष्यमान भारत योजना आणि महात्मा जन आरोग्य योजना गेली 12 वर्षापासून सुरू आहे. आमच्या मागण्या जी आहेत, आमच्या मागण्या आहेत की 26,000 किमान वेतन कायद्यानुसार आम्हाला पगार मिळायला हवा, पेट्रोल अलाउन्सेस आम्हाला देण्यात यावे.
तुम्ही काय सांगाल?
तेच आम्हाला किमान वेतन कायद्यानुसार आम्हाला पगारात वाढ करून द्यावी आणि जे आम्हाला पेट्रोल अलाउन्स आहे ते देण्यात यावे आणि 10% इन्क्रीमेंट इयरली आणि अदर जिल्ह्यात बदली वगैरे आमच्या थांबवून द्यायचे.
तुम्हाला सांगेल की अनेक जे म्हणजे आरोग्य मित्र आहेत त्यांचं लग्न झालेलं आहे, त्यांचा परिवार आहे, कुटुंब आहे आणि या सेवेवरच त्यांचं घर कुटुंब चालत असते. 11,600 त्यांना मानधन म्हणजे पगारच त्यांना महिन्याचा मिळतो, परंतु एवढ्या पगारामध्ये त्यांचं कुटुंबाचा उदरनिर्वाह होऊ शकत नाही. त्यांची मागणी आहे की किमान 25,000 तरी वेतन देण्यात यावं. आपण बघू शकता हे जे आहेत हे आरोग्य मित्र आहेत. किती आरोग्य मित्र असतील महाराष्ट्रामध्ये?
महाराष्ट्रामध्ये एकूण 36 जिल्हे आहेत. 36 जिल्ह्यामध्ये ही योजना चालत आहे. त्याच्यामध्ये कमीत कमी 25 2,500 आरोग्य मित्र कार्यरत आहेत.
संपूर्ण महाराष्ट्रात म्हणजे अंदाजे
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अंदाजे. तसे आता 32 जिल्हे आंदोलनावर आहेत.
32 जिल्हे आंदोलनावर आहेत. किती वर्षापासून तुमची ही मागणी आहे?
सध्या आम्ही 10 ते 12 वर्ष झाले या योजनेमध्ये काम करत आहोत, पण हा आमचा पहिलाच आंदोलन आहे. आम्ही आतापर्यंत शांततेने काम केलं, पण सरकारने आमच्याकडे दुर्लक्ष केलं, आमच्याकडे एकही रुपया वाढून दिला नाही, त्याच्यामुळे आम्हाला हे स्ट्राईक करावं लागलं.
संपूर्ण महाराष्ट्रात आज एकच आहे का?
हो, बेमुदत संप आहे.
तुम्ही काय सांगाल?
माझी सरकारला हीच विनंती आहे की कृपया तुम्ही आरोग्य मित्रांच्या मागण्यांवरती थोडा विचार करावा. तुम्ही स्वतः विचार करा की 11,465 रुपयामध्ये कुणाचं घर चालते. आता महागाई एवढी झालेली आहे की कोणीही 11,400मध्ये जर ती सिंगल मदर असेल आणि जर किरायच्या घरात राहत असेल तर ती काय खाणार, काय किराया देणार आणि आपल्या मुलांचा सांभाळ कसं करणार? जर ती इंडिपेंडेंट आहे तर त्यांना तर विचार करावाच लागेल. म्हणून सरकारला हीच विनंती आहे की आम्हाला किमान वेतन कायद्यानुसार आम्हाला पगार देण्यात यावा, आमच्या जे हक्काच्या रजा आहेत त्या आम्हाला देण्यात याव्या, आमच्या इतर जिल्ह्यातल्या बदलीचे धोरण ते रद्द करण्यात यावे. आम्हाला 10% पर इयर इन्क्रीमेंट जे आहे आम्हाला जे आहे ते देण्यात यावे आणि आमचं जेही आहे मागण्या ते आम्ही सरकारला केलेले आहे. गणेश सर आणि रमेश बैसाने सर यांना कामावर परत रुजू करण्यात यावे, हीच आमची सरकारला विनंती आहे.
किमान वेतन कायद्यानुसार या जे कर्मचारी मित्र आहेत, आरोग्य कर्मचारी मित्र, त्यांना पगार महिन्याचा व्हायला हवा. निदान नाहीतरी महागाईनुसार 25,000 तरी त्यांना पगार देण्यात यावा अशी मागणी आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज हे धरणे आंदोलन सुरू आहे, काम बंद आंदोलन सुरू आहे. तुम्ही काय सांगाल?
सर, माझं नाव सोनल भेंडे आहे. मी या योजनेत 10 वर्षापासून काम करते आहे. आम्हाला कोविडमध्ये सुद्धा हॉस्पिटलमध्ये म्हणजे ज्या हॉस्पिटलला कोविड पेशंट होते त्या हॉस्पिटलला सुद्धा आम्हाला ड्युट्या कराव्या लागल्यात. पण कोविड पिरियडमध्ये ज्यांना सॅलरी, डबल सॅलरी पण मिळाली आहे हॉस्पिटल्समधल्या स्टाफला, पण आम्हाला त्याच्यात पण इन्क्रीमेंट काही मिळालेलं नाही. आणि लोकांकडून आम्हाला, म्हणजे आम्ही स्वतः पण कोविड पॉझिटिव्ह झालेलो आहे, त्याची पण आम्हाला काही योजनेकडून पण मदत नाही मिळाली, आमच्या TPAकडून पण नाही. आम्हाला काही दिवस घरी सुट्ट्या घेऊन आम्ही म्हणजे स्वतःच्या पेमेंटमधून आमचे पैसे कटलेले आहेत कोविडमध्ये आम्ही घरी असताना. अदर कंपनीमध्ये त्यांना कोविडमध्ये घरी जे असते त्यांना सुट्ट्या ज्या मिळाल्या होत्या त्यांना पगारासोबत सुट्ट्या मिळाल्या होत्या, आम्हाला त्या पण नाही मिळाल्या. आणि आमचं हरवर्षी जसं पेमेंट वाढ व्हायला पाहिजे तशी अजूनपर्यंत झालेली नाही आहे. आणि आमचं म्हणणं असं आहे की आम्हाला जर गव्हर्नमेंटनी किमान वेतन कायदा प्रायव्हेट सेक्टरमध्ये लागू केला आहे तर तुमच्या शासनाच्या योजनेमध्ये तुम्ही का नाही लागू करत आहे? आणि आम्हाला कमीत कमी 10% इन्क्रीमेंट हरवर्षी मिळाली पाहिजे, मेडिकल लीव्ज मिळाल्या पाहिजे, CL मिळाल्या पाहिजे. आणि जे पण आमची बोनस मिळतो, हर वर्षाला बोनस जो मिळतो तो आमच्या पगारामधून तुम्ही कट करून जर बोनस देत आहेत तर ते चुकीचं आहे. तुम्ही आम्हाला कंपनीकडून वेगळा बोनस द्यायला पाहिजे.
किती तास तुम्ही काम करता?
आमची आधी 9 तास ड्युटी होती, पण सीटू संघटनेत आम्ही जॉईन झाल्यापासून आमची आता 1 तास कमी झालेला आहे, 8 तासाची ड्युटी केलेली आहे या महिन्यापासून त्यांनी. आणि आमचं किमान वेतन कायद्यानुसारच पेमेंट आम्हाला पाहिजे, हीच आमची मागणी आहे.
मी तुम्हाला सांगेल की कामगार जे म्हणजे आरोग्य जे सेवक आहेत, मित्र आहेत, त्यांना निदान म्हणजे 25,000 महिन्याचे त्यांना पगार देण्यात यावा, कारण त्यांनी करोना कार्यकालामध्ये आपला जीव धोक्यात घालून त्यांनी काम केलेलं आहे. आता तुटपुंजा म्हणजे 11,000च्या जवळपासच त्यांना पगार मिळतो. त्या तुटपुंजा पगारामध्ये त्यांच्या जे परिवार आहे त्यांचा सुद्धा उदरनिर्वाह होऊ शकत नाही. म्हणूनच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज आपण हे बघू शकता, जे हे आरोग्य मित्र आहेत ते त्यांचं धरणं आंदोलन सुरू आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आमचा व्हिडिओ महाराष्ट्र सरकारपर्यंत जर जात असेल आणि मुख्यमंत्री आणि आरोग्य मंत्र्यांपर्यंत जर आमचा हा व्हिडिओ पोहोचत असेल तर आरोग्य मंत्री यांनी या धरणे आंदोलनाची दखल घेऊन आरोग्य मित्रांना किमान वेतन कायद्यानुसार 25,000 महिना त्यांना पगार देण्यात यावी, अशीच मागणी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धरणे आंदोलनावर बसलेले जे आरोग्य मित्र आहेत त्यांची आहे. आपण बघत रहा IBM TV9 news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.